आपण निघालोय अमरावती, प्लॅन झालेला आहे, अमरावतीला निघालेला आहे. तर बघा पिकअप गाड्या कशा उभ्या राहतात. मगाशी एक दाखवली पिकअपला एकदम मस्त लाईट बीट लावलेली, लाईट लावलेली आहे बघा पिकअप वाल्यांना. बघा अशा पद्धतीने गाडी लावा, रात्री भारी दिसते एकदम मस्त. गिनीज ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे 7 जून 2022 नंतर. असेल तर पहिले दोन ब्रिज सोडा आणि गौरी इन हॉटेल आहे तिथून लेफ्ट मारायचं, कारण कन्फ्युजन होतं. मधला जो रोड आहे ना तो कच्चा आहे, एकदा मी जाऊन आलोय आणि ती रात्रीच्या वेळी लक्षात येत नाही. लक्षात ठेवा, गौरी इन हॉटेल पहिलंच लागेल त्या ब्रिजच्या. म्हणजे तरकारी एक्सप्रेस. आपण निघालोय अमरावती, प्लॅन झालेला आहे, अमरावतीला निघालेला आहे. तर बघा पिकअप गाड्या कशा उभ्या राहतात. मगाशी एक दाखवली पिकअपला एकदम मस्त लाईट बीट लावलेली ती टकाटक. मला दाखवतो पिकअप गाडीवाले कसे चहासाठी थांबतात, काय होतं ते पण तुम्हाला दाखवतो. अमरावतीला निघालेला आहे. तर बघा पिकअप गाड्या कशा उभ्या राहतात. मगाशी एक दाखवली पिकअपला एकदम मस्त लाईट बीट लावलेली ती टकाटक. मला दाखवतो पिकअप गाडीवाले कसे चहासाठी थांबतात, काय होतं ते पण तुम्हाला दाखवतो. एक मिनिट. अकोला 32 किलोमीटर. पिकअप वाले बघा, तरकारीवाले, खतरनाक काम आहे यांचं. लाईट लावलेली आहे बघा पिकअप वाल्यांना. बघा अशा पद्धतीने गाडी लावा, रात्री भारी दिसते एकदम मस्त. पिकअप तरकारी एक्सप्रेस. आपण निघालोय अमरावती, प्लॅन झालेला आहे, अमरावतीला निघालेला. त्याला थांबतात मस्त. टोल नाका हा एकमेव बेस्ट टाइम घालवण्याचं म्हणण्यापेक्षा कसं चहा पिण्यासाठी आणि थोडं उत्साही होण्यासाठी. टोल नाक्यावर जर तुम्ही दुसऱ्यांना बघितलं ना, असं वाटणार बाबा ठीक आहे, गाडी चालवते, उत्साही राहते. नमस्कार, आपण 1 वाजलेले आहेत. आता आपण पोहोचलोय अमरावती बायपास, म्हणजे नागपूर बायपास लागतो ना अमरावतीचा, तिथं मला तुम्हाला दाखवावं काय कलाकारी आहे मस्त हायवेला. बघा हे बघा, काय मस्त फोटो बनवलेला आहे. Milkhasingh, सचिन तेंडुलकर. पोहोचणार आहे अमरावतीला, स्टे करणार आहे. उद्या काय काय होते पाहूया, पण ब्लॉग तुम्ही पूर्ण बघत जावा बरं का, कारण की पूर्ण कुठं कुठं काय काय आहे प्रत्येक स्किप करू नका, पूर्ण तुम्हाला कंटेंट बघायला भेटेल. चला तर मग दृश्य आहे बघा, राजपथ, I love Bharat लिहिलंय.
I love Bharat. World record केलेला आहे 7 जून 2022 नंतर. त्यांच्या आठवणी खातीर हा स्तंभ, राजपथ गिनीस वर्ल्ड रेकॉर्ड स्तंभ हा बनवलेला आहे. आणि तरीच मी म्हणलं हे फोटो वगैरे काढलेले आहेत, खूप सुंदर दिसतात हे फोटो. जे पण ज्यांनी गिनीस वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे त्यांचा प्रत्येकाचा फोटो आहे. इकडे तर आहेच. मी म्हणलं एवढे फोटो कसे काय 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 नाही. इकडे बघा आपले, म्हणजे इकडं पण दिलेले आहेत. मेट्रो ट्रेन काढलेली आहे. तुम्हाला तिकडे दाखवलं Milkhasingh. काय काय वर्ल्ड रेकॉर्ड करणारे लोक मला ओळखत नाही त्यांची नावं. जे जे सचिन तेंडुलकर आहेत, Milkhasingh आहेत. सुंदर असा हायवे पण आणि याच्यावरती तुम्हाला पूर्ण फिरून दाखवतो. हो का, पूर्ण साईडला आहे की नाही प्रत्येकाची नावं लिहिलेली आहेत वर्ल्ड रेकॉर्ड केलेल्यांची, प्रत्येकाचं नाव आहे. आता श्रीकांत बेस कोण असेल, मला थोडून लांबून लांबून नावं दिसतात. तुम्ही सांगा. राजेंद्र कोल्हार, बरीचशी नावं आपण ऐकली नाही. राजेश शर्मा आणि I love Bharat लिहिलेलं आहे. खरंच सुंदर असं आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला अमरावतीत यायचं असेल तर पहिले दोन ब्रिज सोडा आणि गौरी इन हॉटेल आहे तिथून लेफ्ट मारायचं, कारण कन्फ्युजन होतं. मधला जो रोड आहे ना तो कच्चा आहे. एकदा मी जाऊन आलोय, कारण ती रात्रीच्या वेळी लक्षात येत नाही. लक्षात ठेवा, गौरी इन हॉटेल पहिलंच लागेल त्या ब्रिजच्या. म्हणजे पहिलं दोन ब्रिज सोडलं ना, थर्ड ब्रिजला आला ना की लेफ्ट मारायचा. तुम्हाला नजारा दाखवतो त्या ब्रिजचा. तिथून लेफ्ट मारला की सरळ तुम्ही अमरावतीत जाताय. पहिल्या ब्रिज पासून गुगल मॅपला दाखवते लेफ्टला, पण तो आत कच्चा रोड आहे, रात्रीच्या वेळी अडकण्याची शक्यता आहे. दिवसात गेलं तर काय अडचण नाही, पण रात्री येताना लक्षात ठेवा. हा तिसरा ब्रिज, तिसऱ्या ब्रिजला लेफ्ट मारला ना तुम्ही, हा बायपासच बोलला जातो. आपण पहिला थांबला तो जो तुम्हाला वर्ल्ड रेकॉर्ड केलेला जो चौक होता तो सोडून हॉटेल पुढे आहे. जर समजा पुढे गेला तर तुम्ही खालून परत युटर्न मारून या पाठीमागच्या साईडला, आणि इकडच्या साईडला तुम्हाला आत अमरावतीला जायचंय. हा ब्रिज आहे बघा.
तिसरा ब्रिज लक्षात ठेवा. वाजलेत 1 वाजून 32 मिनिटं, 1:30 वाजलेले आहेत. आपण अमरावतीत पोचलोय. तर शुभरात्री, जय महाराष्ट्र.